नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच मानवत येथे आजचे सर्वोच्च दर सात हजार पाचशे वीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि मागील थोडासा सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, सोमवारी सतरा जून दोन हजार चोवीस रोजी बकरी ईद असल्यामुळे कापूस लिलाव बंद राहील.